नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी, खुसखुशीत शेव. चला तर वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गोडाधोडाचे पदार्थ खाऊन सगळेच कंटाळतात. आज आपण चटपटीत शेव बनवूया. शेवसाठी लागणारे साहित्य, या ठिकाणी मी एक बाउल बेसन घेतलेला आहे, साबुदाणा, लाल तिखट, हळद, हिंग, तेल, चवीनुसार मीठ, लसूण, जिरे आणि ओवा. या ठिकाणी तुम्ही साबुदाण्याच्या ऐवजी तांदूळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता आपण हा साबुदाणा मिक्सरला बारीक याचं पीठ करून घेणार आहोत. शेव बनवताना साबुदाण्याचं पीठ घातल्यास शेव हे छान कुरकुरीत बनतात, त्यामुळे मी इथे साबुदाणा घालते. साबुदाण्याच्या ऐवजी तुम्ही तांदूळाचं पीठ या ठिकाणी वापरू शकता. साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेऊया. साबुदाण्याचं पीठ इथे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि बेसन सुद्धा घेतलेलं आहे. हे आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी बेसन आणि साबुदाण्याचं पीठ आपलं चाळून झालेलं आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या बेसनाला तेलाचं मोहन हे छान बसेल. तोपर्यंत आपण लसूण, जिरे आणि ओवा मिक्सरला बारीक याचं वाटण बनवून घेऊया. मिक्सरला एकदा फिरून हे वाटण घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी घालून हे वाटण परत आपण फिरून घेऊया. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे आता आपण चाळणीने गाळून घेऊया. वाटण आपलं चाळणीने गाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये हा चोथा उरलेला आहे. हा चोथा तुम्ही भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. वाटण चाळून घेण्याचं कारण म्हणजे शेव बनवताना हे आपल्या साच्यामध्ये अटकणार नाही, म्हणून हे लसूण आणि जिऱ्याचं वाटण आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बेसन आणि साबुदाण्याच्या पिठामध्ये घालून घेणार आहोत तिखट. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त सुद्धा याचं प्रमाण तुम्ही करू शकता. मी या ठिकाणी 1 चमचा तिखट घेतलेला आहे. आता घालायची आहे हळद, चवीनुसार मीठ, आहे खाण्याचा सोडा.
मसाले घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन. तेल सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तेल छान गरम झालेलं आहे. जर आपलं तेलाचं मोहन छान बसलं तर शेव सुद्धा छान खुसखुशीत होतात. तेल टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये कडकडीत तेल घातल्याने या पिठामध्ये हात घालायचा नाही. हे सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं हे थंड होईल त्यानंतर आपल्याला हे हाताने सर्व बेसन पीठ असं चोळून घ्यायचं आहे. पीठ थोडं हे थंड झालेलं आहे आणि हाताने हे अशा पद्धतीनं आता आपल्याला चोळून घ्यायचं आहे. पद्धतीनं मोहन घातल्यानंतर हे पीठ हातानं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मोहन छान आपलं हे बेसन पिठाला लागलेलं आहे. बेसन पीठ हातामध्ये जमा होते, म्हणजे याचा गोळा तयार होत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता आपण पीठ भिजवून घेऊया. चाळणीने गाळून घेतलेलं पाणी यामध्ये घालून घेऊया. वाटणाचं पाणी घातल्यानंतर आपलं पीठ हे आता आपण या पिठामध्ये साधं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हवं तसं भिजवून घ्यायचं आहे. शेवचं पीठ भिजवताना पीठ जास्त घट्ट भिजवायचं नाही, थोडं सैलसर ठेवायचं आहे. यामध्ये मी साधं पाणी घालून पीठ छान मळून घेत आहे. इथे आपलं पीठ भिजून हे रेडी झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. शेव बनवताना आपल्याला साच्यामध्ये चाळणी टाकताना प्लेन साईड ही बाहेरून ठेवायची, आतमधून ठेवायची आहे आणि जी खरबडी साईड आहे ती बाहेरून ठेवायची आहे. खरबडी साईड ही बाहेरून ठेवल्यामुळे आपले शेव हे छान बनतात. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे पीठ साच्यामध्ये टाकून घेऊया. साच्यामध्ये पीठ भरताना छोटे छोटे गोळे बनवून हे पीठ आपल्याला साच्यामध्ये असं पद्धतीने भरायचं आहे आणि पीठ घातल्यानंतर वरून थोडं प्रेस करायचं आहे. परत आपण जेवढं बसेल तेवढं पीठ यामध्ये घालून घेऊया.
अशा पद्धतीने आपल्याला साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. पीठ भरल्यानंतर हे छान पद्धतीने प्रेस करायचं आहे, जेणेकरून त्यामधील हवा ही बाहेर निघून जाईल आणि त्यामध्ये पोकळी राहणार नाही. आता आपण साच्याला झाकण लावून घेऊया. शेव तळताना कढई पसरट आकाराची असावी, जेणेकरून शेव हे व्यवस्थित तळल्या जातील. शेव तळताना तेल हे जास्त कडकडीत नको, मीडियम तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण शेव करून घेऊया. इथे आपले शेव मी बनवून घेतले आहे. शेव हे लगेच पलटायचे नाहीत. शेव हे मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे. शेव या ठिकाणी आपले छान प्रकारे लाल झालेले आहे. आता आपण शेव काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व घाणे हे काढून घ्यायचे आहे. पहिला घाणा काढला त्याच पद्धतीने मी दुसरा घाणा सुद्धा काढून घेत आहे. आणि या ठिकाणी घरभर शेवचा वास सुद्धा पसरलेला आहे. शेव हे लगेच परतायचे नाही, तर 20 सेकंदानंतर शेव हे परतायचे आहे. वरच्या साईडनं थोडे शेव हे आपले प्रेस करायचे आहे, जेणेकरून खाली दाबल्यानंतर छान फ्राय होतील. शेव आपण आता पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता हे छान याला कलर सुद्धा आलेला आहे. मंद आचेवर आपल्याला शेव हे फ्राय करायचे आहेत. कढईमधून शेव बाहेर काढल्यानंतर आपल्याला ते टिश्यू पेपरवर असे पसरवून ठेवायचे आहे. जे यामध्ये तेल राहिलं असेल ते सगळं टिश्यू पेपरला लागेल आणि आपले शेव हे तेलकट होणार नाही. तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही या ठिकाणी कॉटनचा कपडा सुद्धा वापरू शकता. या ठिकाणी आपले सगळे शेव हे बनवून झालेले आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी छान असे शेव तयार झालेले आहे. साबुदाणा घातल्यामुळे शेव छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहे आणि जास्त तेलकट सुद्धा शेव आपले झालेले नाही. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.